मी ना नाचणीचा डोसा बनवणार आहे. तर ही ना माझ्याकडे पाऊण वाटी नाचणी आहे. तर मी हे सगळं प्रमाण आहे ना पाऊण वाटीमध्ये घेणार आहे. पाऊण वाटी मी उडदाची डाळ घेणार आहे. 1.5 वाटी मी हे रेशनचे तांदूळ आहेत ते घेणार आहे. आता मी हे चांगलं ना 2 पाण्यामध्ये चांगलं धुवून घेणार आहे आणि जवळजवळ ना 7 पाव वाटी मी ह्याच्यामध्ये ना पोहे घालणार आहे. आणि हे सगळे आता मी आहे ना 2 पाण्यामध्ये चांगलं धुवून 7 ते 8 तास भिजत ठेवणार आहे. आता 7 ते 8 तास झाले आहेत आणि हे आता चांगले फुगले आहेत आता. आणि मी ना ह्याच्यामध्ये पाव चमचा आहे ना मेथीदाणे टाकले होते, ते सांगायचं राहिलेलं. आणि आता मी हे चांगलं बारीक वाटून घेते मिक्सरमध्ये. आता हे आपण ना सर्व मिश्रण वाटून घेतलं आहे आणि आता हे ढवळून आपण फर्मेंट होण्यासाठी रात्रभर ठेवून द्यायचे. आता मी ना तो जो आपण नाचणीचे म्हणजे बॅटर घातले त्याच्यापासून डोसा, इडली असं बनवू शकतो. त्याच्यासाठी एक चटणी बनवते मी. हे 4-5 टॅमॅटो आहेत लालवाले, चांगले धुवून कापून घेतलेत. 2 कांदे घेतलेत, हे 5-6 लसूण पाकळ्या घेतलेत. थोडंसं ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकणार आहे आणि ही 5-6 बेडगी मिरची आहे, त्याच्यात एक तिखट मिरची आहे, थोडेसे धने घेतलेत एकदम थोडेसे मी, आणि एक हिरवी मिरची घेतली. आणि मी याच्यात कढीपत्ता घेणार आहे एक डाळा. हे मी कढीपत्ता घेतला आहे, एक डाळा येते, त्याच्यात सगळे पानं काढून घेतलेत. तर मी तव्यात आहे ना तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी आधी कांदे घालणार. आता मी ना कांदे थोडेसे हे झाले, आता मी याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकते आणि थोडेसे धने ते भाजते. आता कांदा आहे ना थोडासा भाजला गेला, आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकूया, लसूण, कोथिंबीर, एक मिरची आणि सगळं टोमॅटो टाकूया. इथे मी थोडासा ना खडा मीठ टाकते. खडा मिठाने ना टेस्ट चांगली येते. तर हे मी सगळं थोडं भाजून घेणार. आता हे चांगलं भाजून झालं, आता हे आपण काढणार आहे आणि थंड झाल्यावर मिक्सरमधनं वाटून घेणार आहे. आता मी ह्याच्यात ना थोडीशी माझ्याकडे ही डाळ होती तिखट, ती टाकते आणि हे आता वाटून घेते. आता मी यात ना थोडीशी साखर टाकली आहे आणि थोडंसं लिंबू पिळून घेते 1 चमचा. आता मी ना हे कढीपत्ता, राई आणि हिंग थोडंसं असं टाकून आहे ना मी हा चटणीवर टाकून घेणार आहे. अशा प्रकारे आपली ही टॅमॅटोची चटणी तयार आहे. तुम्ही डोशांसोबत मस्त एन्जॉय करा. तर तुम्ही बघू शकता आपलं पीठ मस्त आलेलं आहे. आता आपण ह्याच्यात ना मीठ टाकलं आहे आणि चांगलं ढवळून घेणार आहे. दुसऱ्या ह्याच्यात काहीच टाकणार नाही आहे. आणि आता आपण बघूया याचे डोसे कसे बनतात. मी हे ना फर्मेंट व्हायला जवळजवळ 8 ते 9 तास गेले. बघू शकता मस्त असा डोसा झालेला आहे. आता आपण बघूया थोड्या वेळाने परतून कसं परतला जातो तो. तुम्हाला हवं तसं जाड पातळ किंवा आंबोळी ही तुम्ही त्याची करू शकता. बघू शकता त्याच्या कडा आता चांगल्या सुटत आहेत. आता मी हा ना परतून घेणार आहे. अशा प्रकारे नाचणीचा आपला डोसा आणि टोमॅटोची चटणी तयार झाली. बनवा, कशी त्याची टेस्ट लागली हे मला कमेंट करून सांगा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.